ज्याची ड्राय स्किन असते ना त्याच्यासाठी मी घरगुती नुस्खे सांगितलेले आहेत. तर हे याचा प्रयोग करून बघा तुम्ही, खूप छान आहेत. तुम्ही वापरून बघा, म्हणजे अशा पद्धतीने करून बघा आणि लावून बघा, खूप छान असा रिझल्ट आहे, 100% गुण येणार आहेत. तर तुम्हाला दाखवते मी, तर चला पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा मी ही साय घेतलेली मस्त आपली घट्ट अशी म्हशीची दुधाची साय आहे आणि आपलं हे सत घेतलेलं आहे. थंडीमध्ये ज्याला जास्त त्रास होत असेल ना त्याने असा प्रयोग करायचा आहे. तर त्याच्याने ना खूप छान अशी आपली स्किन ना मऊ मुलायम अशी राहते. तर चला तुम्हाला दाखवते. नंतर आपण काय करायचं, वाटी घ्यायची, ही वाटी रिकामी, त्याच्यामध्ये आपल्याला ना साय टाकून घ्यायची, थोडं तिला गरम करून घ्यायचं आहे आणि आपलं एवढं हे सत घेतलेलं हे टाकायचं आहे त्याच्यामध्ये, चांगलं मिक्स करायचं आहे. ते पाण्याचा अंश असल्यामुळे थोडं हे झालं होतं. नंतर गॅस बंद करून द्यायचा. आपलं जे साय आणि साय ना बघा सगळी मिक्स झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा पूर्ण असं पाणी झालेलं आहे. आता तिला चांगलं मिक्स करून घ्यायची आपण. चांगलं एकजीव केल्यानंतर आहे ना चांगलं आपलं असं हे मिश्रण तयार होतं छान असं लावण्यासाठी. हे बघा मस्त असं गरम झालेलं आहे. नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला म्हटलं आज आहे ना तुमच्याशी काही थंडी आपल्या म्हणजे आपल्याकडे ना खूप थंडी पडली आहे, तर थंडीविषयी काही थोडं बोलायचं होतं. म्हटलं चला थोडी माहिती देते. घरगुती नुसके कसे असतात ते सांगते तुम्हाला. घरगुती काय लावायचं आहे आपण, कोणाकोणाला खूप थंडीचा त्रास होतो, हातपाय उलटा सगळे म्हणजे असे हातपाय फुटायला लागून जातात, असे कातडे कातडे म्हणजे बारीक असे तडे तडे पडायला लागून जातात. ते तडे का पडतात आणि कशासाठी आपण त्याच्यासाठी काय लावायचं ते तुम्हाला माहिती देते मी. तर आपण आहे ना थंडीच्या दिवसात आपण शरीरामध्ये पाणी पण कमी प्यायला लागून जातो, आपल्याला म्हणजे तहान जास्त लागत नाही. आपण जास्तीत जास्त पाणी पिलं गेलं पाहिजे. आपल्याला वाटतं तहान लागत नाही आणि पाणी जास्त पिलं तर बाथरूम जावं लागतं, त्यासाठी ते काही काही बाया कंटाळा करून घेतात. तसं नाही करायचं, पाणी भरपूर प्यायचं. आपण जेवढं बाथरूमला जाऊ ना तेवढे आपल्या किडण्या पण साफ असतात. आपलं म्हणजे सगळं शरीर पाण्यावरती चालतं. पाणी जर कमी झालं तर मग एक एक असे अवयवांना त्रास व्हायला लागून जातो. त्यासाठी ना थंडीमध्ये पाणी पण भरपूर पिलं गेलं पाहिजे. 2.5-3 लिटरच्या पुढे तरी पाणी पिलं गेलं पाहिजे दिवसातून. जेवढं पाणी पिलं तेवढं चांगलं असतं. आणि नंतर मग आपण शरीराला आहे ना नंतर आपण आहे ना जास्तीत जास्त उन्हात बसायचं. उन्हात बसल्याने चांगलं असतं आपल्याला. उन्हात बसल्याने डी जीवनसत्व मिळतं आणि आपल्या शरीराला जे आपल्याला हे कमी पडतं ना ते आपल्याला पूर्ण उन्हामध्ये मिळतं. आपल्याला केसांपासून सगळ्या शरीराला आपल्या उन्हाची गरज असते थंडीमध्ये. तर आपण कोवळ्या उन्हात सकाळी बसलं गेलं पाहिजे 8, 8:30, 9च्या उन्हात. जास्तीत जास्त उन्हात थोडं कामं करायचे सकाळी सकाळी. थंडीमध्ये आपल्याला त्रास होतो, कोणाकोणाला जास्त त्रास असं रक्त गोटतं कुठं काय, मग हार्ट अटॅकचं प्रमाण पण वाढतं. तर त्यासाठी जास्तीत जास्त उन्हात बसायचं, उन्हाचं पण खूप चांगलं असतं. नंतर आपण आहे ना आता हे आपले हात वगैरे खूप असे खराब होऊन जातात, तर तुम्हाला दाखवते मी. आपण ते सत आणि साय घेतलेली आहे, हे पण लावलं ना म्हणजे आपल्या आता मुली असतात कमी वयाच्या, त्यांनी असं लावायचं, त्यांचं लग्न वगैरे करायचं आहे. तर आमच्या वेळेस तर काही असं बॉडी लोशन ते एवढं राहायचं पण कसं नाही आणायचे घरचे, म्हणजे एवढं काही एवढं हेच नव्हतं खेड्यात असल्यामुळे. तर आम्ही घरगुती असे नुसके म्हणतात ते घरगुती आम्ही असं करत राहायचो प्रयोग. तर आम्ही साय घ्यायचो. साय म्हणजे अतिशय नॅचरल आपली घरगुती दुधाची, त्याच्यापासून काही साईड होणार नाही काय नाही. तर साय आणि त्याच्यामध्ये मस्त सत टाकून घ्यायचं आणि ते ना आपण असं थोडं असं पातळ राहतं ना असं चोळून घ्यायचं ते चांगलं असं. हे बघा असं असं करून आपण मालिश पण होते आपल्या हातांची.
आणि जेव्हा मुलींना पाहुणे मुणे बघायला यायचे, म्हणजे आमच्यासारख्यांना तेव्हा एवढं हे नव्हतं, तर आम्ही असंच घरगुती करायचो. तर मग असं चोपडून घ्यायचं, मस्त चोळायचं. जोपर्यंत असं कोरडं होतं ना तोपर्यंत आपण असं चोळत राहायचं. म्हणजे ते आपले जे बारीक होल असतात ना त्याच्यामध्ये जातं आणि आपले हातपाय चांगले राहतात. हे बघा, असं मालिश पण होऊन जाते आपली. तुम्ही अशा पद्धतीने खोबऱ्याचं तेल सुद्धा लावू शकता. नाहीच काही तुम्हाला असं हे कंटाळा आला किंवा कोणाकोणाला दुधाचा त्याचा वास सहन होत नाही, त्यांनी नाही लावलं तरी खोबऱ्याचं तेल घ्यायचं, आंघोळीच्या पहिले चांगलं कोपर्यंत असं मालिश करायची आणि म्हणजे आपल्या हात आहेत ना खूप चांगले असतात, राहता, फुटत नाही. थोडा त्रास घ्यायचा आणि जास्तीत जास्त म्हणजे थोडं पाणी भांडे धुताना थोडं गरम पाणी घ्यायचं, नाहीतर मग ऊन ऊन झाल्यानंतरच भांडे वगैरे थोडे असे भांडे वगैरे सगळं काढायचं बाहेर. नाही तर मग आपले भांडे वगैरे झाले की हात आपले मस्त शेकून घ्यायचे गॅसवरती. पहिले मस्त अशा शेकोट्या करायच्या बाहेर, शेकोटींमध्ये हात शेकायचे, नंतर मग चूल पेटवायची आई, तर आई चूल पेटवायची तर आपण चुल्याजवळ बसायचो. त्याच्यामुळे ना आपल्याला गरमीचं खूप असं म्हणजे हे भेटत होतं, आपल्याला ऊब जास्त भेटत होती. आता तसं नाही, आता घरोघरी गॅस, हीटर, शेगड्या, गिझर असं असल्यामुळे जास्त काही चूल वगैरे पेटत नाही, त्यासाठी आपल्याला एवढं काही उबदार भेटत नाही आणि कोणाला टाईम पण नसतो. जो तो धावपळीमध्ये असतो, सकाळी शेकोटी करून बसायला त्याला वेळ नाही राहत, त्यासाठी जो तो जो तो ज्याच्या त्याच्या गर्दीत असतो. तर मग असं उन्हात थोडंसं बसायचं तर चांगलं असतं. उन्हात नाही आपल्याकडनं शेकोटी मिकोटी केली गेली तर आपण उन्हात बसायचं. तर बघा, मग आता हे लावल्या गेल्यानंतर नाही थोडंसं 5 मिनिटांनी सुकून जातं. मस्त असं कोरडं झालं की बघा तुम्ही चोळा, एवढे लगेच असं मळ निघतो ना तुमच्या हाताचा, जेवढी घाण राहिली ना तेवढी पूर्ण निघून जाते या याच्याने. एवढे भारी हात चमकायला लागून जातात. तर ज्या मुली आता लग्नाच्या किंवा आपल्यासारख्यांनी बी केलं तरी चालतं, तर सगळ्यांसाठी खूप छान आहे घरगुती. आणि जे बॉडी लोशन पण आणतो त्याच्या म्हणजे ते खूप महागड्या महागड्या वस्तू असतात, ज्याला कोणाला सगळ्यांनाच असं घेतलं जाईल असं नसतं, कोणी घेतं कोणी घेत नाही. तर आपण घरगुती असे प्रयोग करायचे, खूप छान असतं. हे आपले साय घ्यायची आणि त्याच्यामध्ये सत टाकायचं. खेड्यागावात मुलींकडे सत त्यांच्या घरी असतंच आणि साय पण असतेच. चांगलं मिक्स करायचं दोघी, थोडं गरम करायचं, एकजीव झालं की मग ते चांगलं हातांना असं चोळायचं आणि 5 मिनिटं राहू द्यायचं. आंघोळीच्या पहिले तुम्ही कराही असं, तुम्ही पूर्ण हात पायांना तोंडाला लावू शकता आणि खूप छान असं मस्त मऊ. तुम्ही 2-3 दिवसच करून बघा हे प्रयोग, एवढे छान आहेत ना, तुम्ही म्हणशाल खरंच किती छान असं सांगितलेलं आहे. आणि हात नंतर चोळल्यानंतर पूर्ण अशा बघा अशा लेंडोऱ्या लेंडोऱ्या बाहेर निघता. तुम्ही याच्यावर थोडंसं नंतर पीठ टाकून घ्या, जास्त चिकट झालं तर थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं आणि त्याच्याने चोळायचं, सगळी अशी घाण अशी निघते. तर हे बघा, आपण आता हे बाजरीचं पीठ आणलेलं आहे, हे आता फक्त थोडं हाताला लावलेलं आहे मी आणि असं थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे त्याच्याने, नुसतं असं लावून घ्यायचं आहे. बघा आता चोळल्याने ना बघा आता कसं निघते घाण, तर तुम्हाला दाखवते मी, एवढी काळीशार घाण निघते ना. तर बघा कसं निघतंय ना पूर्ण आपलं जे हे बघा पूर्ण जी काळी घाण असते ना हाताची, मी थोडं चोळलं, तुम्ही जर असं 5-5 मिनिटं जर चोळले ना तर एवढी घाण निघते ना, खूप घाण निघते. अशा पद्धतीने घरगुती उपयोग म्हणजे जे राहिलं त्याच्याने करून बघा तुम्ही, कमीत कमी खर्चामध्ये थंडीपासून बचाव होतो. तर हे बघा किती अशा घाण निघते सगळ्या अशा, तुम्हाला दिसत नाही ते मोबाईलमध्ये व्यवस्थित. तर हाताला सुद्धा बघा किती काळवटी आलेली, पूर्ण ते घाण चिकट निघाली.
होते बघा किती अशा ह्या घामाच्या लेंडोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर बघा, पाहिलं ना, चोळून चोळून अशी आपली घाण निघते. एवढी घाण निघते ना, तर खूप निघते, म्हणून अशी चोळून चोळून असं पूर्ण काढायचं आहे हाताचा मळ. असा मळ निघतो, खूप मळ निघतो. तर बघा, आता मी अशा पद्धतीने सगळे दोघे हात चोळून घेतले. तर ह्या हाताला पण आपण असंच करायचं आहे, थोडंसं पीठ लावायचं आहे. पीठ आहे ना थोडंसं भुरभुरं त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे चांगलं, जो चिकटपणा असतो ना तो कमी होण्यासाठी. आणि आता बघा मी चोळून दाखवते तुम्हाला. तर खूप असं असं मळ निघतो. नंतर आपण खोबऱ्याचं तेल घ्यायचं, खोबऱ्याच्या तेलाने बी चांगली अशीच मालिश करायची हाताची, पायाची, तोंडाची. तर जे असं खराब आपल्या शरीराला जे घाण असते ना ती निघून जाते आणि कमीत कमी शरीर असं फुटायला लागतं. नंतर म्हणजे ज्याची स्किन आहे ना ड्राय असते ना त्याला जास्त त्रास होतो तो थंडीचा, आणि ज्याची ऑइली स्किन असते त्याला एवढा काही त्रास होत नाही. तर ड्राय स्किनवाल्याने असे प्रयोग करायचे घरी, खोबऱ्याचं तेल लावायचं आणि आपलं हे सदन ते सांगितलं तुम्हाला, ते लावून बघा, कुठं नाही सांगत, एवढं भारी रिझल्ट आहे त्याचा. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसं वाटलं लावताय तुम्ही, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून दुसरं म्हणजे आपण आंघोळीला पाणी घेतो ना, गरम पाणी, गरम पाण्यामध्ये तुम्ही दोन, तुमच्याकडे समजा मालिश करायला वेळ नाही आहे, तुम्हाला घाई आहे, तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 चमचे खोबऱ्याचं तेल टाका आणि ते पाण्यात, आणि जास्तीत जास्त साबण कमी करून द्यायचा ह्या दिवसात. साबण म्हणजे अजिबात वापरायचा नाही आहे. मग साबण कोणता वापरायचा आहे? स्पेअर साबण वापरायचा आहे. पेअर साबणने काही हातपाय वगैरे काहीच म्हणजे आपल्याला काहीच त्वचेला त्रास होत नाही, ड्राय स्किन होत नाही त्याच्याने. तर तो साबण वापरायचा आहे. जो जास्तीत जास्त ऑइली साबण असतो ना तोच वापरायचा आहे हिवाळ्यामध्ये, तर तो खूप चांगला असतो आपल्या शरीरासाठी. आणि जे केमिकलयुक्त जास्त साबण असताना ते बंद करून द्यायचे आहेत. आपलं घरगुती पीठ लावायचं आहे, बाजरीचं पीठ, थोडं डाळीचं पीठ, मसूरच्या डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, सगळं मिक्स करून पण तुम्ही बारीक असं मस्त बारीक दळून आणायचं, असं चरचर दळायचं नाही आहे, बारीकच दळायचं आहे. आणि ते सुद्धा तुम्ही एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, बाथरूममध्ये डब्यात ठेवून दिलं तर सगळ्यांनी ते पण वापरलं तरी चांगलं असतं. साबण म्हणजे बंदच करून द्यायचा ज्यांना थंडीचा जास्त त्रास होतो त्यांना, आणि म्हणजे सगळ्यांनी चांगलं असतं सगळ्यांसाठीच, आता थंडी जास्त आहे म्हणून, तर तसं पण केलं तरी चालतं. आणि आपण पाण्यामध्ये तेल टाकून ते पाणीसुद्धा आंघोळीला घेतलं ना, म्हणजे आंघोळीला तेच पाणी वापरायचं आहे, तर त्याच्याने खूप चांगलं असतं. आणि केसांना पण आपल्या स्किनमध्ये जास्तीत जास्त असं, तर केसांचं मी उद्या सांगेल तुम्हाला. तर आता हा आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. कसं वाटलं ते कमेंट करून सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.